Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि आलेला आहे आमच्याकडं पाणी. पाणी आल्यानंतर बघा असा राडा पसारा सगळीकडं असतो आणि पाणी कसं होतं, पाणी आल्यानंतर पाणी भरेपर्यंत एक तास दीड तास असंच असतं आमच्या मागं. घाई गडबड निसती. सकाळचा स्वयंपाकाचा टायमिंग असतो, पूजा असतात, देवपूजा वगैरे असते आणि पाण्याचं झाला तर थोडेच दिवस पाण्याचा प्रॉब्लेम, म्हणजे पाण्याचा तसा प्रॉब्लेम नाही पण उन्हाळ्यामुळे आपल्याला जास्तीचं पाणी भरून ठेवावं लागतं. तसं पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये एवढा प्रश्न येत नाही, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम येतो, झाडांना जास्तीचं पाणी लागतं. तर ह्या कारणामुळे मला जास्तीचं पाणी भरून ठेवायची वेळ येते आणि म्हणूनच पाणी आहे तोपर्यंत त्या पाण्याकडे लक्ष देऊन प्रॉपर तिथं उभा राहूनच पाणी भरावं लागतं. तर पावसाळ्यात असं होत नाही, पावसाळ्यात मनाने टाकीत पाणी पडत असतं, मोटर लावून दिली की विषय एकदा काय हे होतो, पण उन्हाळ्याचं थोडंसं काळजीपूर्वक सगळं हे करावं लागतं. त्याचबरोबर सकाळची वेळ आहे आणि सगळी भांडी वगैरे आईने घासून ठेवली होती, पाण्याची भांडी पण बॅलर फक्त बॅलरचं झाकण वगैरे जरा घाण झालं होतं, तर पाऊस पण येतो आहे ना अधूनमधून, त्यामुळे हे सगळं जे आहे ते स्वच्छ करून जी ती भांडी बिंडी सगळी स्वच्छ करून घासून पाण्याची ठेवली म्हणजे आपल्याला भरायला बरं पडतं. आता हल्ली तर रोज दोन दोन तीन दिवस झालं बघा, रोज दिवसभर कडक असं ऊन होतं, ऊन पडतं, एवढं गरम होतं आणि त्यानंतर रोजचं संध्याकाळी चार नंतर पाऊस येतो. ह्या आठवड्यामध्ये आमच्याकडं रोजचा असा संध्याकाळचा पाऊस पडलेला आहे, चार नंतर रोजचा पाऊस पडतोच पडतो. तर खूप छान वाटतं, आता फ्रेश वाटायला लागलेलं आहे आणि पावसाने पण आता मस्त अशी सुरुवात केलेली आहे. तर बघा कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल सर्व ताईंचे दादांचे मनस्वी आभार. खूप छान सुंदर कमेंट केलेले आहेत आणि असेच रोज तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करत जावा. मी नेहमी सांगत असते तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे मला आणखीन व्हिडिओ बनवायचा उत्साह येतो आणि तुमच्यासाठी मी खूप सुंदर असा व्हिडिओ घेऊन येत असते. तर सकाळची वेळ आहे आणि छान असं माझं चालू आहे. देवघरातला दिवा वगैरे प्रज्वलित करून घेतला, आता तुळशीची पूजा वगैरे करून घेते. तर काल परवाच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ताईंचे प्रश्न होते ते ते त्या प्रश्नाची उत्तरं मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. ज्यांनी व्हिडिओ पाहिला नसेल तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पहा शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये. तर बघा शुक्रवारची पूजा मांडली होती आणि त्यानंतर परत मला आणखीन एक दोन तीन कमेंट आल्या की ताई ज्यावेळेस तुम्ही शुक्रवारची पूजा मांडता त्यावेळेस तुम्ही पोथी कुठली वाचता किंवा काय वाचायचं. तर त्या ताईंना सांगते की पोथी असं कुठल्याही आपल्या कुलदेवीचे शुक्रवार आहे त्यामुळे पोथी असं वेगळं काहीच वाचायचं नाही ताईंनो. पण आपल्या स्वामींच्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पुस्तकामध्ये दुर्गा स्तोत्र आणि कालिका स्तोत्र आहे, ते वाचू शकता. नसेल तर तुम्ही दुर्गा शक्तीचा पाठसुद्धा करू शकता.
जर तुमची इच्छा असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तरीसुद्धा चालेल तुम्ही अशी पूजा मांडून. पण माझ्याकडं दुर्गा सप्तशतीचं पुस्तकच नाही आहे. ज्या ज्या वेळेस मी खूप वेळा आमच्या इकडं मिळतच नाही मेन तर बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं पण नाही मिळालं मला. ज्यावेळेस मी पुण्याला जाईल त्यावेळेस मी आणेल दुर्गा सप्तशतीचं. बऱ्याच ठिकाणी मी शोधलं पण ब मला मिळालंच नाही. इथे शक्यतो इकडं पुस्तकं वगैरे अशी मिळत नाहीत, त्यामुळे ज्यावेळेस मी पुण्याला जाईल त्यावेळेस मी आणेलच. तर सकाळची वेळ आहे आणि रांगोळी वगैरे काढून घेते. आणि बघा ताईंनो, दुर्गा सप्तशतीचं नाहीच पाठ करणं झालं तर तुम्हाला दुर्गा स्तोत्र आणि कालिका स्तोत्र वाचायचं आहे शुक्रवारची पूजा मांडून. आणि त्यानंतर एक माळ किंवा तुमच्या मनाने तुम्हाला जेवढ्या माळा जप करता येईल ना कुलदेवीचा, तो कुलदेवीचा जप मंत्र करा. तर बघा, आपली देवी आपली देवी देवता जर आपल्याला जागृत ठेवायचा असेल तर तुम्हाला हे उपाय करायचे आहेत म्हणून मी सांग सांगितलेलं आहे. तरीसुद्धा मी आणखीन बरेचसे ज्या गोष्टी आहेत ना ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. काय होतं बघा, आता तुम्ही कसं आहे बघा, मी माझ्या डेली रुटीनच्या व्हिडिओमधूनच जी काय माहिती सांगायची ती सांगत असते आणि माझं रोजचं डेली रुटीन हे असंच असतं, त्यामुळे मी वेगळं तुमच्याशी काही शेअर करू शकत नाही. जे मी नेहमी रोजचं करते तेच तुमच्याशी शेअर करत असते ताईंनो. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की रोज हेच तेच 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 पाहायला मिळते, तर असं काही नाही ताईंनो. रोजचं माझं जे जसं रुटीन, माझी दिनचर्याच अशी असते, रोज सकाळी उठल्यापासून जे जे मी करते बारा एक वाजेपर्यंत ती सगळं तुमच्याशी शेअर करत असते. स्वयंपाक पाणी कसं आहे बघा, सगळे शेअर करतात, त्यामुळं मला नाही वाटत की स्वयंपाक पाणी वगैरे केलेलं एखाद्या व्हिडिओमध्ये ठीक आहे, पण रोज रोज ते शेअर करायला नाही आवडत. मला कसं वाटतं की देवादिकाचं सगळं शेअर करावं, जे आपण करतो देवाचं ते इतरांपर्यंत पोचवावं आणि त्यातनं काहीतरी कोणाला शिकता यावं, ह्यासाठी मी जे माझं सकाळचं रुटीन असतं मॉर्निंगचं, जे मी पूजापाठ करते सगळं तुमच्याशी शेअर करत असते आणि त्यातनं मी तुम्हाला माहितीसुद्धा देत असते त्या त्या प्रकारची. तर बघा, आपली कुलदेवी नेहमी जागृत ठेवण्यासाठी, आपल्या कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता त्या व्हिडिओमध्ये तर मी सांगितलेलंच आहे, पण आणखीन तुम्हाला बरीचशी माहिती जी आहे ती ह्या व्हिडिओमध्ये सांगते. आपल्या कुलदेवीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला काही गोष्टी आपल्या घरातच करायच्या असतात. बऱ्याचशा जा बऱ्याचशा जणांचं कसं असतं बघा, घरामध्ये काय प्रॉब्लेम चालू झाला की इकडं बघायला जा, तिकडं बघायला जा, हे कर ते कर, काय काय तर बघा पन्नास हजार, दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार, लाखा लाखापर्यंत बघण्याची हे असते. आणि मग असे खर्च करत राहतो आपण, किंवा आपल्याला कोणी काय सांगतं आपल्याला हेच केलेलं आहे, कोणी स काय सांगतं तेच केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला हे व्हायचं असेल, जर म्हणजे आपल्या स्वतःच्या घरामध्ये शांतता पाहिजे असेल, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींपासून हे व्हायचं असेल, सुटकारा पाहिजे असेल, तर तुम्हाला सांगते आपल्या स्वतःच्या घरामध्ये आपले देवी देवता आपण जागृत कशी ठेवायची. देवी देवता जर जागृत ठेवले तर आपल्याला बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्याच्यापासून आपल्याला बरीचशी जी आहे ती सुटका मिळते.
तर मी नेहमीच सांगते की आपल्या देवघरामध्ये आपले देवी देवता असतात, म्हणजे आपल्या कुलदेवीचे टाक असतात, आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचे फोटो असतात, मूर्त्या असतात. तर आपल्या घरामध्ये आपले देव देवता असूनसुद्धा आपण इतर बाहेर ठिकाणी बघायला जातो, हे करतो, कारण आपल्याला त्याची समज नसते किंवा आपल्याला माहिती नसते, त्यामुळे आपल्याला असं वाटतं. आणि मग बरेचसे ब लोकं सांगतात तुम्हाला असं केलेलं आहे, तुम्हाला तसं केलेलं आहे, त्याच्यासाठी हे करावं लागेल, ते करावं लागेल, बऱ्याचशा गोष्टी असतात त्याच्यानंतर. तर असतात बरं का, काही गोष्टी असतात पण केलेल्या हे बाकी हे सगळ्या गोष्टी असतात, पण त्याचबरोबर आपल्याला स्वतः आपले देवी देवता जागृत ठेवण्यासाठी आणि आपल्या घराचं असल्या लोकांपासून रक्षण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे मेन महत्त्वाचं आहे. तर बघा, जर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीपासून सुटकारा पाहिजे असेल किंवा आपल्या घरामध्ये शांतता पाहिजे असेल, आपल्या घरामधलं वातावरण चांगलं हो होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर ज्यावेळेस आपल्या देव आपल्या देवघरामध्ये जे कुलदेवीचे टाक असतात आणि देवघरामध्ये कुलदेवीच्या मूर्त्या असतात, कुलदेवी किंवा कुलदेवता दोन्हींच्या पण सांगते, तर बघा त्यांना जागृत ठेवायचं. त्यांना जागृत ठेवण्यासाठी अगदी साध्या सिंपल पद्धतीची जी तुम्हाला माहिती सांगते मी. तर बघा, त्यांना जागृत ठेवायचं. जागृत ठेवणं म्हणजे नेमकं काय करायचं, तर बघा आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातनं पौर्णिमेला एकदा सगळे देवी देवता जे आहेत ना आपले, त्यांच्यावरती पंचामृताने अभिषेक करायचा. पंचामृताने अभिषेक केला ना, आता ह्या दगदगीच्या धावपळीच्या जीवनामध्ये रोज अभिषेक किंवा दर मंगळवारीच अभिषेक करणं होत नाही, म्हणून पौर्णिमेला करायचा. आमोशा पौर्णिमेला जी सेवा करतो ना आपण, ती तात्काळ देवांपर्यंत पोचत असते, त्यामुळे शक्यतो काही सेवा ज्या आहेत त्या आमोशाला पौर्णिमेला करायच्या असतात. तर बघा, तर आपल्या देवघरामध्ये जे देव असतात आपले कुलदेवीचे टाक असतात, मूर्त्या असतात, तर काय करायचं आपल्याला पौर्णिमेला पूर्ण पंचामृताने अभिषेक करायचा, सगळ्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि अभिषेक करायचा, देवांना अभिषेक करायचा पंचामृत, आणि त्यानंतर सगळे दो देव जे आहेत ते स्वच्छ सुचिरभूत करून देवघरामध्ये ठेवायचे. त्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, नैवेद्य दाखवून आरती करायची आपल्या कुलदेवीची, जी कुठली आरती असेल ती आरती करायची. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची आरती करायची, त्यानंतर आपल्या कुलदेवीची आरती करायची. तुपाच्या दिव्याने किंवा कापराने तुम्ही आरती करू शकता. त्यानंतर जर आपल्या घरा घरामध्ये परडी असेल तर परडीतला पोत जो आहे ना तो प्रज्वलित करायचा आणि त्याचंसुद्धा आपल्या घरामध्ये म्हणजे आमुष्याला पौर्णिमेला पोत पाजळायला चांगला असतो. आपल्या मागची इडापिडा जी आहेत ना ती कमी होत असते. आणि दही भाताचा नैवेद्य दाखवायचा. आणि बघा पौर्णिमेला आमुष्याला एक तरी नारळ जरूर वाढवायचा आपल्या देवघरामध्ये, म्हणजे आपल्या देवघरावरनं ओवाळायचा आणि नारळ वाढवायचा. तो नारळ वाढवणं म्हणजे बली देणं असतं. तर बघा अशा प्रकारचा आपल्याला बली द्यायचा असतो, म्हणजे नारळ जो आहे तो वाढवायचा असतो. आता तो आपल्या घराच्या रक्षणासाठी असतो, त्यामुळे त्यामुळे तो नारळ एक तरी वाढवायचाच, म्हणजे आमुष्याला पौर्णिमेला. आणि जर देवघरात वाढवायचा आणि देवघरातला नारळ जो वाढवलेला असतो ना तो सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा. आणि ज्यावेळेस आणखीन आपण आमुष्याला दारामध्ये नारळ फोडतो, आता बरेचसे बऱ्याचशा लोकांना माहीत असेल, काही काही लोकांना माहीत नसेल. आमुष्याला नारळ ज्यावेळेस आपण फोडतो, आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती लाभावी यासाठी आपण आमुष्याला नारळ फोडायचा असतो. तर तो नारळ फोडायचा घराच्या बाहेर, म्हणजे सगळ्या घरामधून फिरवून आणायचा तो नारळ. सात वेळा आपल्या घरावरनं म्हणजे आपल्या चौकटीच्या बाहेर यायचा आपण आणि घराकडं तोंड करायचं आणि सात वेळा घरावरनं उतरायचा नारळ तो आणि दाराच्या मधोमध फोडायचा आणि तो नारळ दोन्हीकडे दोन ठेवून द्यायचा. त्याच्यावरती कुंकू टाकायचं आणि तो रात्रभर तिथंच ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो पाण्यामध्ये प्रज्वलित प्रवाहित करायचा वाहत्या पाण्यामध्ये. तर असं असतं, जो नारळ आमुष्याला वाढवतो ना तो नारळ आपण खायचा नसतो, कारण जी इडापिडा आपण जाण्यासाठी जी तो नारळ फोडलेला असतो तर त्या नारळाचा आपण घरातल्यांनी कुणीही प्रसाद म्हणून खायचा नाही. पण ज्यावेळेस आपण देवघरामध्ये नारळ वाढवतो पौर्णिमेला किंवा मंगळवारी एखाद्या शुक्रवारी नारळ आवर्जून वाढवायचा आठवड्यातनं एकदा तरी, आणि नारळ वाढवला की तो सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा. आणि अवश्य बघा आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं पौर्णिमा येते, प प पौर्णिमेला असा देवघरामध्ये आपल्या नारळ वाढवायचा असतो. आपले देवी देवता असतात ना त्यांना जागृत ठेवण्यासाठी हे करायचं आहे. आपल्याला इकडं तिकडं जाऊन बाहेर पैसे घालवत बसण्यापेक्षा चार पैसे आपण आपल्या घरात खर्च करून जर आपण आपल्या घराचं रक्षण केलं तर ते खूप खूप चांगलं असतं. आणि बघा आपल्या डोक्यातनं हे सगळ्या वाईट गोष्टी काढून टाकायच्या आणि आपण आपल्या मनाने आपल्या स्वतःच्या मनाने आपल्या घरामध्ये हे सगळं जे आहे ते करत राहायचं. सगळं व्यवस्थित होतं बघा. मी माझ्या स्वतःचे अनुभवाचे बोल सांगते ताईंनो की अशा गोष्टींवरती मात करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देवी देवतांना जागृत ठेवणं महत्त्वाचं असतं. रोजचं दोन्ही टाईम नित्यनियमाने आरती न चुकता आपल्या देवघरामध्ये करायची म्हणजे करायची. आणि आरती करत असताना सहकुटुंब सहपरिवार आरतीमध्ये हजर असाय असलं पाहिजे. नसेल तर आपण एकटा असले तरी आपली मुलं बाळं घेऊन आरती करायची, पण रोजची नित्यनियमाने आरती करायची. आता काय होतं बघा, आमच्यात सकाळची आरती समर्थ असला तर मी तो असतो, नंतर माझी मी एकटीच करत असते. संध्याकाळी पण ते आलेले असतील तर ठीक, नाही तर माझा माझा टायमिंग झाला की मी माझी आरती करून घेत असते. तर असं माझं नित्यनियमाने दोन्ही टाईम आरती देवघरामध्ये असते. पहिल्यांदा आरती, प्रथम आरती गणपती बाप्पाची, दुसरी आरती आपल्या कुलदेवीची, त्यानंतर वारानुसार देवाची. अशा माझ अशी माझ्या पद्धतीनं मी माझ्या देवघरामध्ये आरती करत असते. आणि नैवेद्य जो घरामध्ये भाजी भाकरी जो आपण काय नैवेद्य बनवलेला असतो, आपण स्वतःला जेवण्यासाठी जे बनवलेलं असतं त्यातलाच घास म्हणजे आपल्या देवी देवताच्या नावाने थोडासा का होईना पण तो नैवेद्य ठेवायचा. त्यानंतर तो नैवेद्य आपण वेस्ट करायचा नाही, खायला घेतला तरी चालतो, देवाचा नैवेद्य आपण प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालतो किंवा गाईला द्यायचा.
तर अशा पद्धतीनं रोज जर आपण आपल्या देवघरातल्या देवांना दोन्ही टाईम वेळात वेळ काढून जर आरती केली, नैवेद्य दाखवला तर आपल्याला इतर कुठंही जायची गरज लागणार नाही. आपल्या म्हणजे आपल्या ह्याचं आपल्या घराचं रक्षण, आपल्या लेकराबाळाचं रक्षण, आपल्या घराण्याचं रक्षण आपलेच देवदेवता करत असतात. त्यामुळे तेच आपल्याला जागृत ठेवायचं आहे. इकडं तिकडं जाणं पूर्णपणे बंद करायचं, इकडं तिकडं भटकत नाही राहायचं. आपण आपले देवघरातले देव जे आहेत ना जागृत ठेवले की आपलं आपोआपच रक्षण होतं आणि आपलं घरामध्ये वातावरणसुद्धा बघा खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहतं आणि तुम्हाला हळूहळू हे रिझल्ट जाणवायला लागतील. तर तुम्ही काय करू करून बघा, तुम्हाला सांगते मी, हे आहेत ना, हे जे मी सांगते ना ताईंना तुम्हाला, तर हे तुम्ही कमी कमीत कमी कंपल्सरी तीन महिने करून बघा रोज नित्यनेमाने, तुम्हाला बदल जाणवेल आणि त्यानंतर तुम्ही कायमस्वरूपीच करचाल. तर बघा कुठलीही गोष्ट तीन महिने केलं तर त्याचा रिझल्ट असतो. त्यामुळे बघा आपल्याला कुठलीही सेवा असेल, कुठलीही सेवा जरी आपल्याला कंटिन्यू तीन महिने केलं तर त्याचा फरक जाणवायला लागतो. त्यामुळे सगळ्यात साधी सिंपल सोपी सेवा तुम्हाला सांगते ताईंनो, सगळ्या ताईंच्या ज्या ताई संकटात आहेत त्या त्या सगळ्या ताईंसाठी सांगते की तुम्ही तुमच्या फक्त देवघरातले देव तुम्ही जागृत ठेवा ताईंनो. तुम्हाला नाही फरक पडला तर मला सांगा, तुम्ही फरक शंभर टक्के पडणार म्हणले की पडणार. फक्त तुम्ही हे तीन महिने कंटिन्यू करत राहा आणि त्यानंतर तर कायमस्वरूपी करायचं. तीन महिने जर तुम्ही ही सेवा कंटिन्यू केली तर तुमच्या अंगवळणी पडेल आणि कंटिन्यू तुम्ही नेहमीच करत राहसाल. तर ही मी स्वतःचा अनुभव सांगते ताईंनो, मी जे करते ना तेच तुम्हाला सांगत असते आणि त्यातनं मला किती रिझल्ट आहे आणि मला किती त्यातनं फायदा झालेला आहे तेच तुम्ही तुमच्याशी शेअर करत असते. त्यामुळे बघा आपल्या देवघरातल्या देवांची रोज नित्यनियमाने दोन्ही टाईम आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि आमुषा पौर्णिमेला जे मी काय काय सांगितलेलं आहे ते उपाय करायचे. त्याचबरोबर आणखीन तुम्हाला सांगते आमुषा पौर्णिमेला काय काय उपाय करायचे असतात. आपल्या घरातलं नेहमी बघा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असतेच किंवा न बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये कुणाच्या का होईना पण पायाद्वारे येत असते. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला काय काय गोष्टी करायच्या असतात. तर त्या काय करायच्या असतात तर बघा बऱ्याच वेळा काय होतं आपल्या घरामध्ये कुणाच्या नाही कुणाच्या पायाने निगेटिव्हिटी येत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या दारातसुद्धा बघा कधी कधी गोमूत्र टाकायचं, त्यानंतर हळद मीठ पाणी हळद मीठ टाकून ते पाणी शिंपडायचं. आणि आपली आठवड्यातनं एखाद्या दिवशीसुद्धा बघा आपल्या घरातली हळद मीठ टाकून गोमूत्र टाकून फरशीसुद्धा पुसायची. त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी भरपूर येते आणि नकारात्मक नकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी होते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना छोट्या मोठ्याच असतात, पण ह्या काळजीपूर्वक जर आपण केल्या ना तर त्याचे फायदे आपल्याला भरपूर असे होतात. आणि मीही तुम्हाला डेली रुटीनच्या व्हिडिओमध्ये सांगत असते ताईंनो, जे मी तुम्हाला करते ते तो तुमच्याशी शेअर करते आणि तुम्ही खरंच शंभर टक्के डोळे झाकून तुम्ही ह्या गोष्टी करा. बाकीचे इतर ठिकाणी आपण पैसे वेस्ट घालवूस तर आपण आपल्या घरातले कुलदेवी कुलदैवत जागृत ठेवून जर आपलं घरामध्ये समाधान नांदत असेल तर करायला काहीच हरकत नाही. तर बघा इकडे चालू आहे माझा स्वयंपाक आणि स्वयंपाक चालू आहे आणि नेमकं घाई गडबड कशाची आहे ते सुद्धा सांगते.
तर आई जाणार होती श्रीला सोडण्यासाठी तिकडे, त्यामुळे स्वयंपाकाची घाई चालू आहे, गडबड चालू आहे. सगळं बाकीचं सगळी घरातली कामं करून घेतली. त्यानंतर मग स्वयंपाकाला लागले, कारण चपाती भाजी ह्यांचा डबा पण द्यायचा होता आणि त्याचबरोबर आईला पण चपात्या बांधून द्यायच्या होत्या. आणि सकाळी लवकर साडेनऊची गाडी पकडायची म्हटल्यानंतर सकाळी लवकरचंच हे रुटीन आहे. तर सकाळी साडेनऊला गाडी म्हणजे आपल्या इथून दहाला जर निघलं तर तिथं दोन अडीच तासात पोचतं वेळापूरला. तर अशा हिशोबानंच सकाळी लवकर उठलो होतो, त्यामुळे घरातली सगळी कामं बिमं पटापट केली आणि श्रीला सोडण्यासाठी आई आज जाणार होती. तर श्रीला सोडून परत येईल ती. मी उभा राहून पटकन भाज्या वगैरे सगळ्या करून घेतल्या. त्यानंतर आईने खाली बसून चपात्या लाटून दिल्या. आई असली ना की रोजचं बघा नित्यनेमाने आई मला असे खाली बसून चपात्या लाटून देत असते आणि मी भाज्या वगैरे करत असते. भाज्या करत करत चपात्या पण भाजत असते. म्हणजे काय होतं, दोन्ही टाईम माझं पटकन स्वयंपाक होतो. आणि रोजचं माझं एक वाजती मला रोजचं काम करायला, माझं एकटी असल्यानंतर आई असली की आमचं दहाला काम उरकतं. तर असं आहे बघा, आईशिवाय काय म्हणतात ते हे नाही. आणि आम्ही दोघीच बहिणी आहोत ना, त्यामुळे मग आई कधी तिच्याकडे राहते, कधी माझ्याकडे राहते, कधी तिच्या गावाला राहते. त्यानंतर बघा मी आई वगैरे गेली, श्री गेला, त्यानंतर मला करमलं पण नाही आणि मग दिवसभर त्यानंतर मग असं बरोबरच झालं. त्यानंतर दुपारनंतर बघा आमच्याकडं असं भयंकर वादळ आणि वारं आणि भरपूर असा पाऊस. तर बघू शकताय दुपारची वेळ आहे आणि आभाळ किती आलेलं आहे. ह्या आभाळ जे आलेलं आहे ना ह्याच्यामुळे आपल्याला कळतंय की पाऊस कसला मोठा पडणार आहे. तर एवढा मोठा पाऊस आला होता ना की बास, टिपके पडायला चालू झाले होते आत्ताच. समर्थ.